काम झालेलं आहे बघा, तो उडत होता तो चाललेला आहे कडाक.
पालू काढतोय आम्ही, खायला या.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे पालू मासेमारी करण्यासाठी. तुम्ही चिमण्यांची वल्गन बघितली असेल, होळीच बघितलं असेल, समुद्रामध्ये दाखवणार आहे पालूची वल्गन. पालू नुसती पालू, जाला भरून पालू. तर मजा घ्या, खूप आहे, तुम्हाला दाखवतो आता. बघा आम्हाला दिसलेला आहे, झुंड दिसलेला आहे, फुला दिसलेला आहे. तर बघू, जाला टाकायची सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओच्या कंटिन्यू राहा. चला आता मित्रांनो, आपण आलेलो स्पॉटला. बघा मच्छी कशी उडते, पालू बघा कशी उडते. हे बघा, सगळीकडे पालू पालूच आहे बघा, पालू आणि पालू आणि पालू. आपला राजेश नाखवा, कधी मावर आहे राजेश नाखवा?
हा यस,
काय आहे, पालू आहे का काय?
पालू आहे पालू.
हा, मग आपल्याला कधी भेटणार आहे आज?
आज भेटल, आज घरी भरून भेटल.
तर मित्रांनो, होडी भरून मच्छी मिळणार आहे आपल्याला. आता नाखवा बोलते खूप आहे.
उचला उचला टाका बरं चला.
जाला टाकायची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. बघा झपाझप झपाझप
तरी मासो काय काय टाक.
जाला बघा, जालांकडे बघा, जाला टाकतो तसा भरत भरत चाललेला आहे बघा. हे टायटल टायटल बघा, फुल मजेदार व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. बघा ती पालू बघा, काम 25 झालेलं आहे मित्रांनो. बघा तिथं बघा, जाला बघा आपला. आज होडी भरून भेटणार आहे. हे बघा कशी उडते बघा.
अरे राखवा झाला रे.
काम 25 काम झालेलं आहे का नाही?
नाखवा बोलला होरी भरेल भरला.
काम झालेलं आहे काम. वलगण, पालूची वलगण. बघा आपला तो काला झेंडा आहे, तो काला झेंडा. आता आपण असं गोल मारणार, गोल सर्कल करणार आहे जालांचा.
यस यस भरले.
पालोडी भरली.
तुम्हाला दाखवणारच आहे किती लागलेले आहे. मजा घ्या, मजा घ्या. उपट्या घाला, उपट्या घाला. हे उपट्या घाला. मावरा हकलण्यासाठी बघा मित्रांनो, उपट्या घालत आहे हिम्मत कोली. हे बाजूला टाक. तर आलेला आहे आपला लास्टचा शेडा, तो टाकून घेऊ. दादांनी सोडलेला आहे शेडा. आता चला धमाकोल करून घेऊ. जाला बुडलेले आहेत, जाला बुडलेले आहेत,
झाला मुरली आमची.
जाला बुडली, जाला बुडली. आपल्याकडे खुश आहेत, हाता बोटांची वाट लागणार आहे बघा. नुसतं मार मार करतात पण हाता बोटांची वाट लागलेली आहे. फुल फुल आहे फुल. आज टेम्पो भरला डोरे.
कवा गिरशाल
उद्या परवा 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस. कडक कडक कडक.
त्याला जोर.
तर बघा मित्रांनो, शेडा आलेला आहे. तर आता उचलायची सुरुवात करतो. हे बघा काम, बघा काम, काम बघा मित्रांनो, काम
हे बेसून जे, बेसून जे, हे
काम बघा मित्रांनो, काम. हे बघ काय या वलगण, बालू, जिताऱ्या, शिंगाला सगळा आहे. बघा मित्रांनो, बघा बघा, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तर आपली फिशिंग आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा अख्खी व्हिडिओ दाखवते अख्खी. बघा किती टाइम लागणार आहे बघा उचलायला. बघा हे बघा, त्याला बुडलेले आहेत मित्रांनो, फुल लागलेले आहे, फुल जल्लोष. बाबा बाबा उचलत नाही, काम झालेलं आहे. दादा खुश का? कधी करशील?
दारू इंगल तोरी दारू.
होडी भरून मिळालेली आहे मित्रांनो. पालू पालू, तुम्ही काय बोलता हिला कमेंटमध्ये सांगा. हे काम झालेलं आहे, काम. पालूच पालू अख्खा भरलेला आहे. तरती होती ती.
हा दादूस खुश झाले कश. त्या बघा कसं दिसत पाण्यान. अरे पाला इंग्लिश गो मासायो करोळा लय लय भारी. कडक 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 कडक. दोऱ्या बिऱ्या ये मित्रांनो. हवागुल होणार आहे मित्रांनो, हवागुल. या 10 पेट्या आयात जाईल. मित्रांनो दुसराच जाल अजून येते. उचलता उचलता दमले आहो, आवरी वजन येतं बघा. पालूची बारिश. मजा घेत राहा व्हिडिओची, मजा घेत राहा. आपली एक ती बोट आहे ती पण भरलेली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला.
चल लागलं.
ते मोठा आलेला आहे डोयऱ्या. यस, काम झालेलं आहे बघा. तो उडत होता तोच आलेला आहे कडक. तर हा बघा आपला तिसरा जाल आलेला आहे आता. दमला आमचा दादूस. हे बघा नुसतं बोराच्या डांगल्या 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 टांगल्या.
बोरा टाकले बोरा.
<laughs> बघा बघा नुसता थर थर आहे थर.
बाबा घेऊया.
कडक. चला चला गर्दी करा गर्दी करा. ही बघा चिंबोरी चिंबोरी चिंबोरी, खाऱ्या पाण्याची हाई माझी चिंबोरी. तर बघा मित्रांनो परत एकदा आपल्याला आलाय डोयऱ्या. बघा नाही वंशी आहे वंशी. बघा मित्रांनो ती होडी बघा आपली आणि ही होडी बघा, हिच्यात पण तेवढाच आहे, तिच्या आणि तिच्यात डबल आहे बघा. तो राजेश नाकवा, राजेश सखाराम मेहर, हे आपलं गडी सगळं बघा.
अजून टाकून ठेवलेले आहे. आणि जो बोलला तो केला त्यांनी बरं.
हा मग बघा मित्रांनो आपला जाल गुंतलेला होता तो, तर तोच राजेश नाकवा सोडवताना.
होरी भरून पालू आणले.
नाकवा किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुला सांग जरा.
25 वर्षाचा.
25 वर्षाचा एक्सपिरियन्स. 25 वर्षांनी काय काय केलंस तुम्ही?
लय लय केलंय.
तर हँडल मारायची सुरुवात, होडी चालू होईल आता. होडी झालेले आहेत चालू. डायरेक्ट आता घरी जाणार, घरी बंदरावर, बंदरावर बघा बंदरावर.
तर बघा मित्रांनो, आता आपण बंदरावर आलेलो आहे. आपली माणसं बघा कशी काम करत आहेत. सहयोग दादा, हो राजेश नाकवा, पटापट कर, पटापट कर.
नको तर पटापट करणार आहे बिजा ऐकून.
हो मासम बघा, बघत राहा मित्रांनो, आपल्याला किती भेटलेले आहेत पालवा. ही एक होडी भरलेली आहे, ती एक भरलेली आहे, दोन आपल्या भरलेले आहेत. ते आपले गावकरी आहेत. तर चला कंटिन्यू राहा, मजा घेत राहा नाकवाची.
ए चल
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सकरपारा.
सबस्क्राईब
ओके, तर नाकवाचे बोलण्यासाठी एक लाईक करा मित्रांनो, ठोका लाईक.
लाईक झालंच पाहिजे. या व्हिडिओला शेअर करा आणि एवढे फेमस करून टाका की सर्वांना माहिती झालं पाहिजे. यूट्यूब लाईक देवा मेहर.
चला त्याला नेत
पेट्या नको दोन बर्फा नो. हा
जा ने अजून काराच्या आहे नंतर जा.
हा देव्या यार.
10-15 मिनिटामध्ये आपण बघा एवढी काढली. अप्पारप पट्टापट करायची बघा. पालू पालू पालू
आपलं खोजे बिजे काय ठेवले?
खोजेवरती आणले ना तुझ्या गाडीवर तिकडं. बघा एकच चवल बघा किती आहे.
अरे ये बाबा
मग कार पटापट
काय करतोय?
काम काम. मित्रांनो बघा आता आपला झालेला आहे सगळा साफसफाई करून, एक जाल झालेला आहे तीनचा.
कुठं झालेला आहे
हे बघा
मग तेच सांगतो. मग भरू का मग?
बरोबर झाले ना, मच्छी बिच्छी आणलेले आहे.
पालो निस्ती पालो. हे बघा किती फुल. ते दोन खपे आहेत बघा मित्रांनो आपले. उचलायचं बघा किती आहे बघा. काम 25.
यो मच्छी आणलेले आहे गावराना.
तर बघताय मित्रांनो, राजेश नागवा बर्फ मारत आहे.
मित्रांनो बघा, आता आपली पालू काढून झालेली आहे, थोडीशी एक जालाची राहिलेली आहे. मौसम बघा कसा झालेला आहे, पालू आणि पाऊस.
आम्हाला पण येऊन दे.
हा कशी पालू काम केलेलं आहे पालूचा, पालू नुसते पालू.
पालू काढतोय आम्ही, खायला या.
धर धर आकडे दे. पालू पालू पालू.
कितना बचा उतना ही है ना? हाँ तो बैठ, अभी उधर ही बैठ, वो निकाल दे. तर बघा मित्रांनो, आपलं झालेलं आहे सगळं काढून, तर बर्फ मारून घेऊ, दाखवतो किती पेट्या लागलेल्या आहेत त्या. तर मित्रांनो बघू शकता आता आपले सगळं मित्र बघा, 8 जणांनी काढायला घेतले. 1:30 वाजता आलेलो आहे आपण, तर वाजलं 6:45. तर आमची मेहनत बघा कशी आहे, कडक. सगळा मित्र खुश आहेत. मित्रांनो आपली व्हिडिओ कशी वाटली? कडक ना?
एकदम कडक.
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा आपले सगळे मित्र जमलेले आहेत, ते मित्रांसाठी लाईक शेअर करा. चला टाटा बाय बाय, भेटून नवीन व्हिडिओमध्ये.
तिला पालू पालू पालू.